श्री कलमेश्वर स्पोर्टस् क्लब कालकुंद्री आयोजित राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. बेळगुंदी संघानं सांगलीला पराभूत करत अजिंक्यपद पटकावलं. तुषार खडके ठरला स्पर्धेचा अष्टपैलू खेळाडू.
चंदगड तालुक्यातील कालकुंद्री येथे श्री कमलेश्वर स्पोर्ट्स क्लबच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेला प्रचंड उत्साह लाभला. अखेरच्या क्षणापर्यंत रंगतदार ठरलेल्या अंतिम सामन्यात बेळगुंदी तालुका गडहिंग्लज संघाने सांगली संघाचा तीस विरुद्ध पंचवीस गुणांनी पराभव करत अजिंक्यपद पटकावले. सांगली संघ उपविजेता ठरला, तर तिसऱ्या क्रमांकासाठी झालेल्या सामन्यात कडलगे बुद्रुक संघाने राजगोळी बुद्रुकवर मात केली. राज्यभरातील तब्बल अठरा संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदविला होता. साखळी फेरीतून बेळगुंदी, सांगली, राजगोळी बुद्रुक, कडलगे बुद्रुक, कालकुंद्री, इचलकरंजी, निट्टूर आणि किनी हे संघ सुपर आठ फेरीत दाखल झाले. सुपर आठ आणि उपांत्य फेरीपासूनच प्रत्येक सामना अत्यंत चुरशीचा ठरला. खेळाडूंच्या चढाया, पकडी आणि प्रत्युत्तरातील जबरदस्त डाव पाहण्यासाठी मैदानावर हजारो कबड्डी प्रेमींची उत्स्फूर्त गर्दी झाली होती. अंतिम सामन्यात सुरुवातीला सांगलीचा संघ आघाडीवर असला तरी दुसऱ्या अर्ध्यात बेळगुंदीच्या खेळाडूंनी झंझावाती खेळ करत सामना आपल्या बाजूला वळवला. तुषार खडकेच्या दमदार चढाया आणि बचाव फळीतील शिस्तबद्ध खेळामुळे बेळगुंदीने विजय मिळवला. विजेत्या आणि उपविजेत्या संघांना रोख पारितोषिके व आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आले. वैयक्तिक उत्कृष्ट कामगिरीसाठी अमित सरगर सांगली याला उत्कृष्ट पकडीसाठी, गणेश तारू सांगली याला उत्कृष्ट चढाईसाठी, तर बेळगुंदीचा तुषार खडके याला अष्टपैलू खेळाडू म्हणून सन्मानित करण्यात आले. स्पर्धेचे पंच म्हणून निवृत्ती पाटील, भरत पाटील, भाऊ पाटील आणि तुळशी महाराज यांनी काम पाहिले. संपूर्ण स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अभिजित पाटील, शुभान मोमीन, तुषार पाटील, विनायक पाटील, किरण मुतकेकर आणि वैजनाथ तेरवाडकर यांनी परिश्रम घेतले.